हाय, मी प्रणिता आपल्या सगळ्यांचं आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनेलमध्ये स्वागत करते. आज आपण शेताकडे आलेलो आहोत. शेताकडे म्हणजेच रानात, आणि या रानातून आपण एक रानभाजी शोधून आणणार आहे आज, कुरडू. कुरडू ही एक पावसाळ्यात मिळणारी रानभाजी आहे. या अशा पद्धतीचं त्याचं झाड असतंय किंवा रोप असतंय, ते आम्ही खुडून घेतोय. कधीही आम्ही ती भाजी उपडून घेत नाही. रानभाज्या ह्या एकाच ठिकाणी मिळत नाहीत, त्या शोधून शोधून घ्याव्या लागतात. आणि सगळ्या शेतात शोधल्यानंतर आम्हाला ही एवढी कुरडूची भाजी मिळालेली आहे. ही भाजी एकाच ठिकाणी मिळत नाही, शोधून घ्यावी लागते, कारण रानभाज्या आपण काही पिकवत नाही किंवा त्याचं रोपण करत नाही. तर ही रानभाजी खूप औषधी आहे, औषधांनी भरपूर जीवनसत्वांनी भरलेली आहे. मूत्राशयासंबंधीचे जे आजार असतात ते या भाजीमुळे कमी येतात असे म्हणतात. त्याचबरोबर वाडवडील अर्जित म्हणजे आजी आजोबा म्हणतात की याची जी फुलं असतात आणि फुलाला त्या बिया लागतात, त्याची पावडर करून पाण्यासंगे घेतल्याने मुतखडा कमी येतो. काय माहीत अपाय नसलेले उपाय करून पाहण्यात काही वावगं. चला तर वेळ न घालवता पाहूया आपण करडूच्या भाजीची रेसिपी कशी करायची कुरडूची भाजी.
ही आहे कुरडूची रानभाजी. या पद्धतीने बारीक असते बघा, त्याची पानं खूप बारीक असतात. काही ठिकाणी मोठ्या पानाची कुरडू मिळते, पण आमच्या इकडे या बारीक पानांचीच कुरडू मिळते. ही कुरडूची भाजी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेली आहे. आता ही आपण बारीक चिरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण अशी कुरडूची भाजी चिरून घेणार आहोत. ही भाजी देठासहित घेतली जाते. कोवळी जी देठं असतात ती देठं या भाजीमध्ये घेतली जातात. या अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेणार आहे. इथपर्यंत देठ घेतला तरी चालतो, इतक्या पद्धतीचा देठ घेतात. जिथवर देठ खुडला जातोय तिथवर देठ आपण घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सगळी भाजी चिरून घेतलेली आहे. तर या भाजीमध्ये आपण कोणतं साहित्य वापरणार आहे आणि भाजी करणार आहे ते पाहणार आहोत. कुरडूची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरून घेतलेली कुरडू, 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, 1 बारीक चिरून घेतलेला कांदा, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा तास भिजवलेली तूर डाळ, अर्धी वाटी ओलं खवललेलं खोबरं, लाल तिखट, हा घरगुती मसाला आहे आमचा कोल्हापूरचा, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं लाल तिखट वापरलं तरी चालेल, आणि हे मीठ आणि फोडणीसाठी तेल. या साहित्यात आपण पाहणार आहोत कुरडूची भाजी कशी करायची ते. कढई गरम करून त्यामध्ये सुरुवातीला आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहे.
तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण सुरुवातीला कांदा घालणार आहोत, हिरव्या मिरच्या, लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं, लाल टोमॅटो, डाळ. 2 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली भाजी ॲड करणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा, भाजी परतून घ्यायची. यामध्ये या ठिकाणी आपण टाकणार आहोत मीठ, 1 चमचा मीठ आणि भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. भाजी जराशी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट मसाला टाकणार आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला टाकायचा आणि परतून घ्यायचं. आणि यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायची. जास्त पाणी घालायचं नाही, एका वाटी पाणीमध्ये शिजतंय, कारण भाजीला पुन्हा आणि पाणी सुटतंय. भाजीला स्वतःचं असं वेगळं पाणी सुटत असल्यामुळे आपण 1 वाटी पाण्यामध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत. अशी भाजी बाजूला करायची, मध्ये पाणी घ्यायचं आणि यावरती झाकण टाकायचं. एक झाकण टाकून आपण ही भाजी अशा पद्धतीनं 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण पाहणार आहोत, भाजी बघा व्यवस्थित शिजलेली दिसते. आता या भाजीमध्ये आपण फक्त सुरुवातीला ही डाळ पाहणार आहोत. ही डाळ व्यवस्थित शिजले, डाळ शिजले याचा अर्थ आपली भाजी शिजलेली आहे. माझी भाजी 1 वाटी पाण्यामध्ये शिजली. जर भाजी कोवळी असेल तर 1 वाटी पाण्यामध्ये शिजतेच, जर भाजी तुमची जून असेल तर एखादी वाटी पाणी जादा लागू शकतं. हे बघा, यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत खवललेला नारळ.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खवळलेला नारळ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथं बघायचं पाणी सुटतंय काय. पाणी सुटत नसेल तर आपली भाजी शिजून तयार आहे. आता आपण गॅस बंद करू शकतोय. तयार आहे आपली कुरडूची भाजी. या पद्धतीने करा, खा. कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.